नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे सिनेसृष्टी दिवसेंदिवस खचत चालली आहे. एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहे. तर मित्रांनो, चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध सिनेमॅटोग्राफर अशोक मेहता यांचे बुधवारी दुपारी अंधेरीच्या कोकिळाबेन हॉस्पिटलमध्ये यकृताच्या कॅन्सरने दुःखद निधन झाले आहे. ते वयाच्या पासष्टव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. अभिनेता अर्जुन रामपाल यांच्या मोक्ष या चित्रपटाची निर्मिती लेखक व दिग्दर्शक मेहता यांनी केले होते. त्यांच्या निधनाबद्दल ट्विटरवर मधुर भांडकर यांनी दुःख व्यक्त करून भारतीय चित्रपटांना त्यांचे वेगळेपणा दिल्याचे म्हटले आहे. बॉन्डिंग क्वीन, मंडी, त्रिकाल, उत्सव, रामलखन, खलनायक, गजगामिनी, नो एंट्री, चलते चलते या गाजलेल्या चित्रपटामध्ये सिनेमॅटोग्राफी मेहता यांनी केली होती. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून अशोक मेहता या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.